सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार सागर गुंजाळ आणि त्यांची टीम दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास परिसरात गस्त घालत असताना गुप्त बातमीदाराच्या मार्फत हयात हॉटेलच्या पाठीमागे ई एस आय हॉस्पिटलच्या बाजूला गोवंश जातीचे जनावरे कत्तल करून केलेले मांस फोर व्हीलरमध्ये विक्रीकरिता येणार असल्याची खात्रीलायक माहिती पथकाला मिळाल्यानंतर ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम मात्रे यांना कळवून आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस हवालदार खरबडे शेजवळ यांना बोलावून घेऊन सागर गुंजाळ यांनी बुद्धी कौशल्याच्या बळावर या गोमांस प्रकरणाचा छडा लावलाय. हे गोमांस अल्टो कार क्रमांक एम एच झिरो तीन एस अकरा चव्वेचाळीस या वाहनात आढळलंय. ही कार गुन्हे शोध पथकाने थांबविली असता वाहनातील चालक हा पळून जाण्याच्या मार्गावर दिसताना सागर गुंजाळ यांच्या टीमने आपला पोलिसी खाक्या दाखवत त्याला ताब्यात घेतलंय. या कारवाईत अल्टो कारसह तब्बल एक लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान या कारवाईने परिसरातील अवैधरित्या गोमांस विक्रेत्यांचे धाबे दणाणले. या धडक कारवाईनंतर गुन्हे शोध पथकातील सागर गुंजाळ आणि त्यांच्या टीमचं सर्वत्र सातपूर परिसरात कौतुक होत आहे. तसेच या उत्तम कामगिरीबद्दल वरिष्ठांकडून या टीमचा यथोचित सन्मान करून बक्षीस देण्यात यावं ही मागणी सातपूर परिसरातील नागरिकांकडून होत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त शेखर देशमुख यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. त्यामुळे या गुन्हे शोध पथकाचं संपूर्ण सातपूर परिसरात कौतुक केलं जात आहे.
अ, सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार सोळा झिरो पाच गुंजाळ हे रात्रपाळी कर्तव्याला होते. त्यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हयात हॉटेलजवळ एक आल्टो कार गोमांस घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे ते सापळा उभे होते. त्याप्रमाणे ती कार आली, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांना विचारलं ते क- काय आहे काय नाही. त्यांनी उडवडीची पद्धतीने पोलीस स्टेशनला आणून कार वगैरे चेक केली असता त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी किलो गोमांस सापडलेला आहे. त्यांना त्यांचं नाव विचारलं असता त्याचं नाव आहे अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार बागवानपुरा भद्रकाली असं त्यांचं नाव सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की भद्रकाली मार्केटवरून त्यांनी ते मटण विकण्यासाठी आणलं होतं. त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, संपूर्ण जप्तीची कारवाई केलेली आहे. अशा प्रकारे गुंजाळ गुंजाळ यांच्या चांगल्या बातमीमुळे आज गोवंशाची केस झालेली आहे. सातपूर परिसरात अशी कुठल्याही प्रकारची गोवंश वाहतूक होणार नाही याबाबत आम्ही स्व स्वतः दक्षता घेत आहोत. आमच्या टीममार्फत कंटिन्यू कारवाया चालू आहेत. यापुढेही अशा कारवाया होत राहतील.
सर, याच्यामध्ये हा मुद्देमाल होता, त्याची किंमत काय होती?
अ, मुद्देमालाची किंमत अ, जवळजवळ ऐंशी किलो गोमांस आहे, त्याची किंमत बारा हजार रुपये आहे आणि जी गाडी जप्त केलेली आहे त्याची एक लाख पन्नास हजार अशी किंमत आहे. एकूण एक लाख बासष्ट हजारचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.